नमस्कार मित्रांनो, gharkul yojana दोन हजार पंचवीस या योजनेसाठी अद्यापही अनेक जे मित्र आहेत ज्यांचा अजूनही घरकुल नाही किंवा ग्रामीण व शहरी भागात, आपण असं म्हणूयात की ग्रामीण भागात घर नाही, तर तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर बऱ्याच जणांनी अर्ज केले मात्र फायनल सबमिट होत नाही. याच संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच विविध शासकीय योजनांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तर तुम्ही जो आवास प्लस हे ऍप्लिकेशन डाउनलोड केल्याच्या नंतर सर्व माहिती भरून आणि फायनल स्टेजला गेल्यानंतर ज्या वेळेस सबमिट करतात त्यावेळेस जॉब कार्ड व्हेरीफाय किंवा जॉब कार्ड अनव्हेरीफाय आणि आधार कार्ड व्हेरीफाय किंवा अनव्हेरीफाय असं म्हणत असेल तर यात सगळ्यात महत्वाचं तुमचं आधारचं ज्यावेळेस तुम्ही फॉर्म स्टार्टिंगला फिलिंग करत असतात, भरत असतात, त्यावेळेस जशी तुमच्या आधारची स्पेलिंग आहे तशीच दोन नंबरची माहिती भरताना म्हणजे कुटुंब प्रमुखाची माहिती भरताना सदर आधारनुसार व्यवस्थित स्पेलिंग बघून आणि टाकावी. असं केल्याने शंभर टक्के आपला अर्ज हा व्हेरीफाय होणार आहे. तर मित्रांनो, हे होतं थोडक्यात आणि अतिशय महत्वपूर्ण अपडेट. धन्यवाद.